नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश एम जलॉड. महाराष्ट्र राज्यामध्ये बारावी परीक्षा सुरू झाली आहेत आणि 11 फेब्रुवारी 2025 रोजी पहिलाच पेपर इंग्रजी असल्यामुळे नांदेड जिल्ह्याचे नवीन जिल्हा अधिकारी साहेब राहुल कर्डिले यांनी परीक्षा सेंटरवर भेट दिली असता काही सेंटरवर कॉपी करतेवेळेस विद्यार्थी आणि कॉपी देणारे शिक्षक, पालक असेल यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला आहे आणि 126 कलम अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त धोरण अंमलबजावणी केली जात असल्यामुळे किनवट तालुक्याचे तहसीलदार मॅडम चौंडेकर यांनीही आपला दौरा इस्लापूर सर्कलमधील संत ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय इथे व्हिजिट दिल्याच्यानंतर विद्यार्थी परीक्षा लिहित असतेवेळेस विद्यार्थ्यामध्ये जाऊन पाहणी केली असतेवेळेस कसल्याच प्रकारे विद्यार्थी हा कॉपीच्या आधारित परीक्षा देत नसल्यामुळं आणि येथील आजूबाजूचे जे वातावरण आहे तेही वातावरण स्ट्रिक्ट दिसून आले असल्यामुळे कसल्याच प्रकारे कारवाईचा बडगा मॅडमला उचलता आला नसल्यामुळे समोरील दौरा हा शासकीय आश्रमशाळा सहस्रकोण एकलव्य शाळा इथंही पाहणी केल्यानंतर तिथंही कॉपी करणारे किंवा पालकवर्गाची कसल्याच प्रकारे गर्दी दिसून न आल्यामुळे इथं गैरप्रकार कसल्याच प्रकारे न आल्यामुळे त्यानंतर वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय इरेगाव रोड इथेही मॅडमनी व्हिजिट दिल्याच्या नंतर येथील सुखसुविधा पाहून मॅडमने समाधान व्यक्त केल्याच्या नंतर येथील केंद्र संचालक राग सर, प्राचार्य मुंडे सर आणि पोलीस निरीक्षक साहेब API Bhosale साहेब, तलाठी साहेब मुंडे आणि इतर सहकारी टीम यांनी या दौऱ्यामध्ये समाविष्ट होते. त्यामुळे खरोखरच किनवट तालुक्यामध्येही कापीमुक्त वातावरण दिसून येत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.